नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, गायींचे जे काय बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आज म्हशीचं व कालवडीचं पण व्हिडिओ घेणार आहोत, पण ते परवा दिवशी आपण टाकणार आहोत. गाईचे आज टाकणार आहेत, म्हशीचं व कालवडीचं एकत्र व्हिडिओ काढून परवा दिवशी टाकणार आहेत. तर गाईचं व कालवडीचं जर बघायचं असेल तर परवा दिवशी व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर आपल्या रॉयल शेतकरी चॅनलवर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण मूल्य बाजारामध्ये गाईचे रेट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आज गाईची आवक पण भरपूर प्रमाणात आहे बाजारामध्ये, आपल्या मूल्य बाजारामध्ये गाई, कालवडी, म्हशी हे आपण बाजार कव्हर करणार आहोत. म्हशीचा आणि कालवडीचा संपूर्ण एक वेगळा व्हिडिओ पडेल एक दोन तीन दिवसांनी. तर ते गाय वेलेली आहे एक शेतकरी मित्राची, आपली गाय वेली आलेली आहे विकायला इथं. आपण गाय पूर्ण संपूर्ण आधी कव्हर करूया, पूर्ण कशी गाय आहे ती. कधी येईल गाय शेतकरी? काल का? किती होताची गाय होई? तिसरा. दुसऱ्याला किती चालली?
अकरा बारा अकरा
अकरा बारा चालली दुसऱ्या हाताला शेतकरी मित्रांनो. तर किती जाती म्हणता येईल?
कडदातावर.
कडदातावर आहे. किती पर्यंत सांगता येईल?
तिचं पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव हजार सांगतात. व्यवहाराला दुसरा काय कमी जास्त होईलच.
होईल की कमी.
बरोबर. कुठलं गाव?
बोत बोत असते.
हां, भूताष्ट. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास.
एकोणनव्वद पंच्याहत्तर ओके, thank धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, गाय वेलेली आहे कालच. तर एक नव्वद पंच्याण्णवची किंमत सांगतात गाय. तिसऱ्या हाताची गाय आहे, कडदाती गाय होती. आता हा एक गाय आपण कव्हर करतोय. कासला वगैरे बघा तुम्ही, पॅचला पण चांगली आणि दिसायला तानात गाय आहे नुसती. पूर्ण गाय कव्हर करतो. किती होताची?
होत असते.
किती वेताची?
तिसऱ्याचा एक
तिसऱ्या हाताची का? दुसऱ्याला किती चालली?
बावीस
बावीस लिटर. दोन टायम अकरा अकरा. काय किंमत सांगता येईल? एक पाच. शेतकरी मित्रांनो, गाय पूर्ण बघा कव्हर करून. बाजारामध्ये जरा थोडी दरामध्ये वाढ झालेली आहे गेल्या शनिवारचा बाजार बघून बघा तुम्ही. तर गाईची सड वगैरे बघा तुम्ही. पाठीमागनं गाई कव्हर करतो. गाईचा पॅच वगैरे चांगला आहे. एक पाच सांगतात, व्यवहारा बसतर काहीतरी किंमत कमी होईलच. तिसऱ्या हाताची गाय दाताला किती?
कडदाता.
कडदातच आहे तिसऱ्या हाताला. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास पन्नास.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास. भूताष्टेच्या.
बोत असते.
तर शेतकरी मित्रांनो, ही मूल्य बाजारामध्ये आलेली गाय गाय एकदम चांगली बघा, बेस्ट गाय. किंमत एक लाखच्या वर सांगितलेली.
शेतकरी मित्रांनो, इथे एक आपली गाय आहे, शिंग गाय आहे, शिंग गाईला शिंग आहेत. तर ही गाय कव्हर करतो. कासल वगैरे गाय. किती वेताची गाय?
दुसऱ्या.
दुसऱ्या हाताची गाय. किती दिवस टाइम आहे यायला?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस. अं, किती सांगता हिचं?
पासष्ट.
पासष्ट. काहीतरी व्यवहार असेल कमी होईलच.
हम्म.
किती दाती ही?
कडदात कर.
कडदात. बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी. आणि ही तुमचीच आहेत ना दोन्ही पण या?
हम्म, ही पहिलं.
ही पहिला रोय, ही पहिला रो गाय शेतकरी मित्रांनो कव्हर करतो मागणं पाठीमागणं पूर्ण. हिची काय किंमत सांगताय?
पंचावन्न.
हे पंचावन्न हजार सांगतात पहिल्या रोचं. हिला शिंग वगैरे नाहीत बघा, बिनशिंगे गाय ही. हे पहिला रो कारवड आहे. ह्याचं पंचावन्न सांगतात, व्यवहाराबसर कमी होईलच. शिंगे गायच. हे पण गाय चांगली आहे बघा, चमक वगैरे मस्त आहे, चमक वगैरे चांगली आहे गायची. हा पूर्ण गाय कव्हर करतो. कासाला वगैरे काही मस्त झालेली. ही किती वेताची गाय हो?
पहिला रोय.
पहिलं रो आहे का? कितीपर्यंत सांगायची किंमत याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. पंच्याहत्तर हजार पहिल्या रोगाची किंमत सांगितली. तिन्ही गाई त्यांच्या शेतकरी मित्रांनो. गाई दोन्ही बी चांगले, कासाला पण गाई चांगली केलेली आहे. कास पण कव्हर करतो. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस एकोणपन्नास चौऱ्याहत्तर सत्याहत्तर.
हां ओके. शेतकरी मित्रांनो, जर या गाई घ्यायची असल्यावर कोब्यावरती गाई विकायला असतात इथं, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात ह्यांच्याकडे ते, त्यांना तुम्ही फोन कॉल करून गाई खरेदी करू शकता. तर असंच मूल्य बाजारामध्ये आपण गाईचं रेट आणि बघणार आहोत काय पद्धतीने काय परिस्थिती चालू आहे ते. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला घर बसल्या गाईच्या किमती, गाईच्या क्वालिटी, गाईची आवक वगैरे सगळं समजून जाते. त्यामुळे चॅनलला पण सबस्क्राईब करत जावा. शेतकरी मित्रांनो, इथे गाई टॉप क्वालिटीची, कासाला विसाला वा कशी केलेली, एकदम कास एक जबरदस्त कास आहे. तर तुम्ही आपण गाईची या माहिती घेऊ. किती हाताची गाय? दुसऱ्या हाताची का? किती चालली हो पहिल्या हाताला? बावीस लिटर चालली बघा दोन टायमात. घास पूर्ण गाई कव्हर करतो.
चालण्याला वेळेला मस्त दिसते. गाईला शिंग वगैरे नाहीत. मुक्त गोट्यामध्ये काही उपयोगी शेतकरी मित्रांनो. काय सांगता इथं? काय सांगता येते किंमत?
एक पंचवीस.
एक पंचवीस. एक पंचवीस सांगतात. व्यवहारा बसर कमी होईल. दुसरे हा कमी जास्त होईल.
थोडं कमी जास्त होईल.
दुसऱ्या हाताला गाय आहे. गायची कास वगैरे कवर करतो शेतकरी मित्रांनो. गाय एकदम जबरदस्त आहे. नजर लागण्यासारखी गाय आहे. खतरनाक गाय नुसती. पॅच वगैरे बघू शकता, बांधा वगैरे. याच्यामध्येच आहे गाई, प्युअर याच्यामध्ये.
याच्या पाहिजे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस. आणि नाव काय?
गणेश माने.
गणेश माने नाव आहे. यांच्याकडनं गाई घेऊ शकतो. अजून गाय का तुमची?
आहे ते चार पाच.
हे त्यांचीच गाय आहे, पण गणेश माने यांच्या मोबाईल नंबर सांगितलेला. गाई कवर करतो. तो व्यवहारात चालू आहे इथं. तो किती होताची गाई? किती होताची? दुसऱ्या का? पहिल्या त्याला किती चालली?
दहा अकरा दहा.
दहा अकरा. कितीपर्यंत व्यवहार चालू होता शेतकरी मित्रांनो? व्यवहार चालू असताना काय आपल्याला जास्त व्हिडिओमध्ये मध्ये बोलता येत नाही. ही पण त्यांचीच गाय आहे, किरण माने यांची. यांच्या गाय भरपूर चांगल्या क्वालिटी त्यांच्याकडे गाय असतात. यांच्याकडे कॉल करून यांच्याकडे गाय खरेदी करू शकता. दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या गाई पाहिल्यावर गाय यांच्याकडे मिळून जातात तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, आता आपण थोड्या वेळात हात मार थाप मारले बघितलेल्या गाईवरती. तर ह्या गाईचा पंचवीस हजाराला व्यवहार झाला आहे. तर अशी एक अशी गाय असणार आहे दुसऱ्या हाताची. पहिल्या हाताला दहा अकरा दहा अकरा चालली म्हणून शेतकऱ्याचं म्हणणं होतं. तर ही गाय आता बघा शिंगाडी गाय आहे फक्त. तर ही पंच्याऐंशी हजाराला गाय विकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता गाईच्या दरामध्ये कशा पद्धतीनं वाढ वगैरे आहे. मागच्या शनिवारचा बाजार कसा होता. तर शेतकरी मित्रांनो, इथे एक बाबा आले ते गाईला घेऊन. ते म्हणले आमच्या गाईचा व्हिडिओ काढा. त्यांना घेत ह्याच्यामध्ये घेतो. ह्यांची पण गाई चांगली शेतकरी मित्रांनो. कुर्डू गावची गाई आहे. तुम्ही बघू शकता गाईची कास वगैरे कशी केलेली आहे. एकदम जबरदस्त कास आहे. आपण गाईची माहिती घेऊ. एक शिंग शिंग गाईची चांगली दिसायला.
महिन्याला एक गाय आणतो इकायला. काय
कुठलं याचे पाय काय बाबा ही?
तुम्ही कुठला सांगा मग.
याचे पाय का?
घरचा मग घरनं नाही काय.
तर शेतकरी मित्रांनो, तर एका शेतकऱ्याच्या वहीनं चार गायी दिसतात दावणीला बघा. आपण प्रत्येक गायची सेपरेट सेपरेट माहिती घेऊ. ही गाय कव्हर करतो.
तर शेतकरी कासाला वगैरे. अहो, किती दिवस टाइम आहे गायला यायला? या दहा दिवस टाइम आहे ह्या गायला.
दहा दिवस आहे.
पहिला रोय गाई, दुसऱ्या हाताची गाय.
दुसऱ्यांदा.
पहिल्या हाताला किती चालली?
वीस लिटर.
वीस लिटर चालली दोन्ही टायमाला.
दोन्ही टायमाला.
आता किती पर्यंत सोडायची म्हणता हे मग?
सांगा पंच्याण्णव हजार, पंच्याऐंशी सोडा.
पंच्याण्णव आणि सांगा पंच्याऐंशी पर्यंत, म्हणजे व्यवहाराबसर काहीतरी कमी होईल म्हणतात. आणि ह्या गाईचं किती वेताची गाई?
हे एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगतात. किती वेताची?
दुसऱ्या आता.
दुसऱ्या हाताची गाय आहे. गाय कव्हर करतो शेतकरी मित्रांनो. ही पहिली पण गाय दुसऱ्या हाताची होती, ही पण दुसऱ्या हाताचीच गाय आहे. कासाला वगैरे मस्त आहे. ब्लॅक डॉग आहे, एकदम असे ब्लॅक कलरमध्ये दिसायला मस्त आहे. शेंगाडी मुक्त गोट्यामध्ये उपयोगी अशी गाय आहे ही. आणि तिची किती सांगताय किंमत?
त्याचे एक पाच.
ह्याच्या गायची किंमत किती सांगताय? एक लाख पाच. व्यवहारा बस काय कमी होईलच.
कमी जास्त.
हो हो. एक त्यांची एक तिसरी गाय आहे शेतकरी मित्रांनो. ही पण ही आदत आहे. आदत असल्यामुळं गाय पूर्ण कव्हर करतो. आदत गायची काय किंमत असते ते तुम्हाला समजून जाईल बाजारामध्ये, मूल्य बाजारामध्ये. गाय कासाला वगैरे मस्त आहे. हिची काय किंमत सांगताय ना?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगतात. व्यवहारा बसवर कमी होईल आदत असल्यामुळं.
आदत आहे.
आणि कासाला वगैरे मस्त आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस छत्तीस सदोतीस चौसष्ट.
शहात्तर वीस छत्तीस सदोतीस चौसष्ट. ओके. आणि ह्यांची एक चौथी गाय, शिंगाडी गाय, शिंग वगैरे आहेत. ते किती वेताची गाय आहे नाना?
तिसरे.
तिसऱ्या हाताची गाय. गाय पूर्ण कव्हर करतो. किती दिवस टाइम आहे अजून यायला यायला किती दिवस टाइम आहे यायला?
दहा दिवस आहे.
आणखीन दहा दिवस टाइम आहे यायला यायला. हिची काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
हिचे पंच्याहत्तर हजार सांगतात. जरा थोडी हाय व्यवस्थित त्या किमतीच्या मानानं.
एक एक पासष्ट
आणि ही जी यांची गाय, ही किती वेताची गाय आहे?
दुसरी आहे, पहिला रॉय.
पहिला आहे, दुसरी आहे दाताला. तर ही पंच्याहत्तर हजाराला व्यवहार झाला. पासष्ट का पंच्याहत्तर कितीला विकली ही? त्याचा व्यवहार सहासष्ट पाचशेला याचा व्यवहार झाला शेतकरी मित्रांनो.
पासष्ट पाचशे.
तर तुम्ही बघू शकताय अशा गाईच्या क्वालिटीच्या गाई कितीला गेली गाई, तर सहासष्ट पाचशेला गाई गेली. पूर्ण कास वगैरे कव्हर करतो. अशी गाई असणारी, कव्हर असणारी हा दर चालू आहे आता चालू बाजारामध्ये. तर आपण ह्यांच्या चारही गाई कव्हर केलेल्या आहेत. तर तुम्ही ह्यांना कॉल करू शकता ह्यांच्याकडनं गाई जर तुम्हाला घ्यायची असेल तर. तर शेतकरी मित्रांनो, आपण मूल्य बाजारात गाईचा अशी गाय कव्हर केलेली आहे. तर माझी एक विनंती तुम्हाला की आता काही भागामध्ये लंपीचा रोग आलेला आहे, तर कमेंटमध्ये करून सांगा की कोणत्या भागात कुठं तुमच्या भागात कुठं लंपी वगैरे कोण व्हिडिओ ज्या भागातून बघत आहे, तर शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही त्या भागात तुमच्या लंपी आहे का, म्हणजे जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण समजून जाईल की बाबा कुठल्या भागात आहे, पण त्याची प्रिकॉशन काळजी काय घ्यायची गरज आहे. तर तुम्ही आता आपण मूल्य बाजारामध्ये बऱ्यापैकी गाईचा बाजारभाव कव्हर केलेला आहे.
तर असंच पुढील शनिवारी पण बाजाराचा भाव कव्हर केला जाईल. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. रामकृष्ण हरी.